नाथसागरामध्ये शंभर टक्के पाणी, दहा दरवाजे खुले. वंदनीय भिक्खू संघाच्या वतीने बौद्ध लेणी बचाव मोर्चाचे आयोजन सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता क्रांती चौक येथे करण्यात येणार आहे. तरी समस्त उपासकांनी मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार घेत असलेले मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपानजी भुमरे यांनी बुधवारी रात्री भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. सिडकोवासियांना आज गोड बातमी, निवासी भूखंड होणार फ्रीहोल्ड, अडीच लाख नागरिकांना फायदा, मंत्रिमंडळ बैठकीत होणार निर्णय. सिडकोने बांधलेल्या व निवासी वापरासाठी भाडे करारावर दिलेले सर्व भूखंड फ्रीहोल्ड करण्याचा निर्णय सिडकोच्या संचालक मंडळाने घेतला आहे. शंभर मीटर क्षेत्रफळापर्यंतचे सर्व भूखंड विनामूल्य, तर त्यापेक्षा अधिक क्षेत्रफळाच्या भूखंडांना नाममात्र वन टाइम शुल्क आकारले जाणार आहे. सिल्लोड तालुक्यातील पळसी परिसरात सध्या सोयाबीन पीक काढणीला वेग आल्याने मळणी यंत्र मालकाला सुगीचे दिवस आले आहेत. मळणी यंत्रातून पन्नास किलो सोयाबीन तयार करण्यासाठी तीनशे रुपयाचा दर लावला जात आहे. बाजारात सोयाबीनचे दर वाढलेले नसताना गेल्या वर्षापेक्षा यंदा मळणी यंत्राचा हा दुप्पट दर झाल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. मालमत्ता कर आणि पाणीपट्टी वसुली पाचशे कोटी रुपये झालीच पाहिजे, या दृष्टीने मनपा प्रशासनाने कंबर कसली आहे. एक एप्रिलपासून तीस सप्टेंबरपर्यंत पंच्याण्णव कोटीची वसुली झाली. पुढील सहा महिन्यात चारशे पाच कोटी रुपये जमा करण्याचे मोठे आव्हान प्रशासनासमोर आहे. मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी महापालिकेचा आर्थिक कणा मजबूत करण्यासाठी भर देण्यास सुरुवात केली आहे.
पंतप्रधान आवास योजनेसाठी भरपूर निधी आहे, पण एक दोन हप्ते उचलल्यानंतर अनेक लाभार्थी घरकुलाचे पुढे बांधकाम करत नाहीत. त्यामुळे योजनेच्या पूर्णत्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. आजपर्यंत तब्बल पाच हजार नऊशे साठ लाभार्थ्यांनी पहिला हप्ता उचलल्यानंतर त्यांनी घरकुल बांधण्याकडे पाठ फिरवली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातर्फे पीएच डी प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या पेटची तयारी पूर्ण झाली आहे. चार जिल्ह्यातील अकरा केंद्रावर अकरा हजार चारशे चौसष्ट विद्यार्थी तीन ऑक्टोबर रोजी ऑफलाईन पद्धतीने परीक्षा देतील, अशी माहिती प्र कुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरोदे यांनी दिली. अजित पवार समर्थक आमदार देवेंद्र भुयार यांचे वादग्रस्त विधान. लग्नाला पोरगी पाहिजे असेल तर पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी स्मार्ट हवी असेल तर तर ती तुमच्या माझ्यासारख्या पोरांना भेटत नाही, नोकरीवाल्यांना भेटते. दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्यांना पानठेला आहे, धंदा किराणा दुकान आहे, अशा माणसांना दोन नंबरची पोरगी भेटते. आणि तीन नंबरचा गाळ राहिलेली पोरगी शेतकऱ्याच्या पोराला भेटते. शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं राहिलेलं नाही, अशा वादग्रस्त विधानाचा जाहीर सभेतील एक व्हिडिओ बुधवारी आमदार देवेंद्र भुयार यांचा व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. टेक ऑफ घेतल्यानंतर तीन मिनिटातच हेलिकॉप्टर पडले. बावधन येथून मुंबईला निघालेल्या हेलिकॉप्टरने बुधवारी सकाळी सव्वा सातच्या सुमारास टेक ऑफ घेतले. अवघ्या तीन मिनिटात ते कोसळले आणि त्याने पेट घेतला, अशी माहिती पुढे आली आहे. संबंधित हेलिकॉप्टर हे दिल्ली येथील हेरिटेज एव्हिएशन कंपनीचे होते. मुंबई येथून अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना घेऊन ते पुण्यातील सुतारवाडी येथे येणार होते. या घटनेमुळे निवडणुकीच्या तोंडावर राजकीय नेते मंडळीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
शैक्षणिक शुल्काच्या प्रतिपूर्तीबाबत खाजगी वैद्यकीय आणि दंत महाविद्यालयांनी आक्रमक पवित्रा घेतला असून सीईटी सेलने जाहीर केलेल्या दुसऱ्या फेरीतील गुणवत्ता यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेश न देण्याचा निर्णय घेतला आहे. खाजगी कॉलेजांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्काची प्रतिपूर्ती करण्याबाबत राज्य सरकारकडे केलेल्या मागणीबाबत अद्यापही कोणता निर्णय सरकारने जाहीर केला नाही. परिणामी एम बी बी एस अभ्यासक्रमाच्या दुसऱ्या फेरीत खाजगी कॉलेजमधील जागा मिळालेल्या विद्यार्थ्यांना याचा फटका बसणार असून त्यांच्या प्रवेशावर टांगती तलवार आली आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईद्वारे नोंदणीत कामगाराच्या मागणीसाठी आमखास मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय असा जवाब दो महामोर्चा बुधवारी दोन ऑक्टोबर रोजी काढण्यात आला. यावेळी मोर्चातील शिष्टमंडळाने निवासी जिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांना मागण्याद्वारे निवेदन देण्यात आले. राज्यात गृहोपयोगी साहित्य संच, सुरक्षा पेटी आदी तिन्ही संचाचे सुरळीतपणे वाटप चालू असताना फक्त संभाजीनगरमध्ये सहाय्यक कामगार आयुक्त बोरसे यांनी मागील वीस दिवसापासून नोंदणीत कामगारांना मिळणारे तिन्ही संचाचे बायोमेट्रिक्स बंद केले आहे. ते तात्काळ सुरू करावे अशी मागणी यावेळी शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. जवाब दो महामोर्चा आंदोलनामध्ये संघटनेचे अध्यक्ष व कामगार प्रतिनिधी उपस्थित होते. घाटी रुग्णालयात कोणती औषधं उपलब्ध आहेत हे थेट रुग्णांना पाहता येत आहे. घाटी रुग्णालयातील बाह्यरुग्ण विभाग आणि अपघात विभाग डिजिटल बोर्डद्वारे औषधी साठा, उपलब्ध वैद्यकीय साहित्याची माहिती रुग्ण नातेवाईकांना पाहायला मिळेल, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुकरे यांनी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेचे फुले शाहू आंबेडकरी साहित्य संमेलन जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये थायलंड येथे आयोजित करण्यात आले आहे. फुले शाहू आंबेडकरी साहित्य संमेलन विश्व साहित्य संमेलन ठरणार असल्याचे पत्रकार परिषदेत अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मोहन सौंदर्य यांनी सांगितले. क्रांती चौकात रस्ता छोटा आणि सर्कल मोठे झाल्याने या ठिकाणी वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होत आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी अखेर दिवसापर्यंत दोन कोटी बावन्न लाख महिलांनी अर्ज केलेले आहे. तेवीस लाख चाळीस हजार महिलांचा आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न नसल्याने पंधराशे रुपयाचा लाभ मिळालेला नाही. त्यांच्या घरी जाऊन आधार संलग्न करण्याच्या सूचना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अंगणवाडी सेविकांना दिला. लाडकी बहीण ही योजना पुढील पाच वर्ष चालू राहील. भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्याचे तीन हजार रुपये दहा ऑक्टोबर रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा होतील, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. अकरा हजार पाचशे शेतकऱ्याच्या खात्यावर सत्तेचाळीस कोटी प्रोत्साहन लाभ. सीएससी चालकाचे बँक खाते गोठवले, लाडक्या भावांचेही नोंदविले जबाब. S B I station road शाखेत खातेदारांचे हाल. एकच काउंटर चालू, त्यात कॅशियर मॅडम एक तास नव्हत्या. पेन्शनर आणि लाडक्या बहिणीचे हाल, कर्मचाऱ्यांची उर्मट.